रोहिणी खडसे यांनी वकील बांधवांवर जे वक्तव्य केलेलं आहे आपण पाहिलेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून की वैष्णवी भागवणे प्रकरण आज खूप संवेदनशील प्रकरण झालेलं आहे तर हे निषेधार्थ गोष्ट महाराष्ट्राला राजव राजवणारी गोष्ट घडलेली आहे परंतु आज घटनेच्या माध्यमातून किंवा संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक आरोपी असेल किंवा प्रत्येक व्यक्तीला न्यायव्यवस्थेमध्ये न्याय, न्याय मागण्याचा अधिकार दिलेला आहे आणि जोपर्यंत त्याच्यावरचे गुन्हे सिद्ध होत नाही तोपर्यंत तो कुठल्याही तो प्रकारे आरोपी मानला गेलेला नाही आहे असं असताना देखील आज रोहिणी खडसे यांनी वकिलांवर एक आक्षेपार्ह विधान केलेलं आहे की त्यामध्ये ज्या आरोपींचे वकीलपत्र दाखल केलेले वकील आहेत की त्यांच्या जे कोणी कानाखाली मारेल त्यांचा मी सत्कार करेल असं निषेधार्थ आणि संतापजनक वक्तव्य केलेलं आहे आज प्रत्येक आ, ला वकी वकील बांधव हा आपल्या कुटुंबाची सुरक्षा धोक्यात घालून आपल्या कुटुंबाची सुरक्षा ही पणाला लावून या वकिली क्षेत्रामध्ये काम करत असतो आज प्रत्येक वकील हे प्रत्येक आरोपीच वकीलपत्र त्या ठिकाणी न्याय देण्याच्या दृष्टीनं घेत असतो परंतु अशा प्रकारची जर दबाव आणण्याची आणि दडपशाही करणारी वक्तव्य जर सोशल मीडियाच्या माध्यमातून एक जबाबदार राजकारण्यांच्या माध्यमातून जर होत असली तर हे खूप चिंताजनक आणि संतापजनक वक्तव्य आहे त्यामुळे या ता माध्यमातून मी रोही ानोरा विधान केलेला आहे याचा तीव्र निषेध व्यक्त करते आणि याशिवाय महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशनला या माध्यमातून मागणी करते या वक्तव्याचा त्या ठिकाणी नोंद घेऊन स्वतः रोहिणी खडसे या वकील असल्यामुळे आस, आस, त्यांच्यावर एक गुन्हा दाखल करावा तर किंवा त्यांच्यावर असोसिएशनच्या वतीनं एक कडे कडक कारवाई करावी अशी या माध्यमातून मागणी करते आणि रोहिणी खडसेंनी समस्त वकील बांधवांची समस्त वकील वर्गाची या ठिकाणी अशी देखील या माध्यमातून दे दे मागणी करते धन्यवाद अध्यक्ष आम्ही वकिलांबरोबरच आहे कळसे बरोबर नाही वैष्णवी हा गोव नाही त्याच्याबाबत जो काही मागे आठवड्यामध्ये जो प्रकार घेतला आहे त्याचं आम्ही कसं समर्थन करत नाही परंतु राज्यघटनेने आम्हाला कृती करण्यासाठी जो अधिकार आहे आणि आमचा जो कृती आहे त्याच्याप्रमाणे सुद्धा जो कोणीही आमच्याकडे चिन्हपत्र केलं आणि कोर्टामध्ये तुमची बाजू मांडणं हे आम्हाला राज्यघटनेनं अधिकार दिलेला आहे त्याप्रमाणे आम्ही काम करत असतो परंतु काम जे रोहितकडचे आहेत म्हणजे जो वकील त्याच्या कामात तेव्हा बोललेला आहे चुकी मोठी घेतलेलं आहे त्यांचं तो पण मारहाण करत त्याचा मी जाहीर सत्कार करत असं जे त्यांचं विधान आहे तेच मूळ चुकीचं आहे कारण त्या स्वतः एक वकील आहे आणि वकिलांना असं त्यांनी जे काय बोललेलं आहे त्यांच्या बॉन यशाबद्दल आम्ही वकील संघटनेच्या वतीनं त्यांचा जाहीर निश्चित करतोच परंतु त्याने जबाबदार व्यक्ती आहे त्या वकील आहेत त्यांनी कसं बोलावं काय बोलावं त्यांचं मान ठेवलं पाहिजे आणि त्या अतिशय म्हणजे वकिलांच्या विरोधात बोललेले आहेत त्यामुळे त्यांनी जाहीर माफी मागणं हे तर कर्तव्यच आहे त्यांचं तर आम्ही आपल्या माध्यमातून त्यांना एवढीच विनंती करतो हो की त्यांनी जे काल काय वाक्य बोललेले आहेत त्याचा जाहीर माफी करा मागावी त्यांनी आणि अन्यथा त्यांनी जर माफी वगैरे मागितली नाही तर जे काय बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आहे त्यांच्या वतीनं आम्ही विरुद्ध तीव्र आंदोलन करूच आणि शासनानेसुद्धा विरुद्ध असं जे काय वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल कठोर कार्यवाही करावी ही आमची मागणी आहे धन्यवाद Gracias.